नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया या छान अशा ऑर्गॅनिक टोमॅटोपासून. या झाडाला भरपूर टोमॅटो आलेले आहेत आणि त्यातले आता हे जे दोन टोमॅटोज तुम्हाला दिसत आहेत ना, ते छान पिकायला आलेत. उद्या परवा ते पूर्णपणे लालबुंद होतील. हे आहे गावठी गुलाब. या गुलाबाचं कसं असतं, दोन तीन दिवस झाले की त्यानंतर याच्या पाकळ्या गळायला लागतात. तर दोन तीन दिवस आम्ही हे झाडावर ठेवलं. आता आज हे गुलाबाचं जे फूल आहे ते मी काढून घेणार आहे आणि मग घरात डायनिंग टेबलवरती छान वाटीमध्ये पाणी घेईल आणि त्यामध्ये हे फूल ठेवेल, म्हणजे घरात छान मंद असा सुगंध दरवळेल. खूप छान याचा सुगंध येतो बरं का बाकी गुलाबांपेक्षा. तर हे जे गुलाबाचं फूल आहे ते मी इथे तोडून घेतलं. त्यानंतर इथे सोनचाफ्याला सुद्धा छान फूल आलेलं आहे. ह्या फुलाला सुद्धा आता दोन तीन दिवस झालेले आहेत आणि ह्या फुलाचे सुद्धा आता ज्या पाकळ्या आहेत त्या गळत तर नाही, पण हे फूल असं कोमे जायला लागतं. तर हे सुद्धा मी आता काढून घेतलं. आता हे दोन्हीही फुलं डायनिंग टेबलवरती छान वाटीमध्ये सजवून ठेवेन, म्हणजे छान सुगंध याचा दरवळेल आणि मंद अशी वाऱ्याची झुळूक आली ना की खूप छान सुगंध याचा येतो. तुम्ही जर माझ्या आधीचे व्हिडिओ पाहिले असतील तर त्यात तुमच्या लक्षात येईल की इथे गॅसच्या बाजूची जी जागा होती तिथे मी तेलाची बरणी, मिठाची बरणी ह्यांसारख्या ज्या बरण्या होत्या त्या अशाच खाली ठेवत होती. तर माझ्याकडे ते ऑर्गनायझर नव्हतं. तर आता मी misho हे एक रॅक मागवलं आहे. दोनशेच रुपयाचं मागवून पाहिलं, कारण मिशोचे रिव्ह्यूज काही मी बरोबर ऐकले नव्हते. पण हे रॅक दोनशे रुपयाच्या मानाने बरं होतं, म्हणजे खूप काही मजबूत नाही आहे पण त्यातल्या त्यात चांगलं आहे. ही पहा, ही जी वडी तुम्हाला दिसतेत ना, ही मी आवळ्याची बनवलेली आहे, आवळा कँडी. तर छान टेस्टी अशी वडी बनली आहे. याची रेसिपीसुद्धा लवकरच तुमच्याशी शेअर करेल. तर खालच्या खात्यात, ह्या रॅकचं जे खालचं खातं आहे त्यामध्ये मी पोळ्यांचा डबा, मसाल्याचा डबा, त्यानंतर ह्या दोन तीन बरण्या ठेवल्या आहेत. काचेच्या बरण्या आहेत ज्यामध्ये चटणी, लोणचं असे पदार्थ असतात. त्यानंतर वरचा जो कप्पा आहे त्यामध्ये आहे तेलाची बरणी, तुपाची बरणी, मिठाची बरणी आणि ही लोणच्याची जी छोटीशी बरणी दिसते ह्यात चिली फ्लेक्स असतात. तसंच तेलाचा छोटासा गडू असतो आणि हिंगाची डब्बी. म्हणजे जेवढ्या गोष्टी स्वयंपाक करताना लागतात तर त्या गोष्टी मी इथे ठेवल्या आहे. चहा साखरेचे डबे इथे ठेवलेले नाही आहेत, ते मी दुसरीकडे ठेवले. ते सुद्धा मी लवकरच तुम्हाला दाखवेन की ते मी कुठे ठेवते ते. चला, मी तुम्हाला आमची बाग तर दाखवली, त्यात कोणकोणते झाडं हे सुद्धा दाखवलेले आहेत. तर त्यातलीच ही फुलकोबी आहे.
तर आज आम्ही ही फुलकोबी काढली. तर झालं असं की आमच्या बागेमध्ये आम्ही तीन ते चार फुलकोबी लावल्या होत्या. तर त्यातल्या ज्या दोन फुलकोबी होत्या त्याला कीड लागली, कारण आम्ही बऱ्याचदा फक्त ऑर्गॅनिक खतच देतो, केमिकल खतं वापरत नाही. तर ते कीड काढण्यासाठीचं जे काही ऑर्गॅनिक खत होतं किंवा ऑर्गॅनिक आपण ज्याला पेस्टिसाईड म्हणतो, तर त्याचा काही खूप जास्त उपयोग झाला नाही. तर मग ती कोबी वाया गेली, ती खराब झाली. तर आता ही जी कोबी होती, म्हटलं चला हिलासुद्धा आपण लवकर काढून घेऊ, कारण अजून मोठी होण्याची वाट पाहिली आणि हिला पण जर कीड लागली तर उगाच ती कोबी पण वाया जायची. आणि पहिल्यांदाच आम्ही हे फुलकोबी किंवा अशी ही झाडं उगवतोय, तर त्यामुळे जरा उत्सुकता जास्त असते. तर आज ही फुलकोबी काढली आणि आता तिची छान मस्त मसालेदार अशी भाजी बनवून पाहते. तर हे पहा, हा तो फुलकोबी आहे. आजूबाजूची जे पानं असतात ती मी आता काढून टाकली आणि हा कोबी साधारण दोनशे ते अडीचशे ग्रॅम असेल. आता हा जो फुलकोबी होता हा सगळ्यात आधी तर याचे जे छोटे छोटे फुलं आहेत ते मोकळी करून घेतली आणि ती मिठाच्या पाण्यामध्ये पंधरा मिनटं राहू दिली. कारण जरी याला आपण काही केमिकल खतं दिलेली नाही आहेत, पण तरीसुद्धा जे कीड आहे किंवा धूळ आहे ती याच्यावर बऱ्यापैकी दिसत होती, तर ते निघून जायला पाहिजे. तर त्यासाठी हा कोबी मिठाच्या पाण्यात एक दहा मिनटं तसंच टाकून ठेवला. त्यानंतर छान छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये हा कोबी चिरून घेतला आणि त्यासोबतच मी दोन मध्यम आकाराचे बटाटेसुद्धा कोबी जसा चिरला आहे त्याच प्रमाणामध्ये चिरून घेतला. एक वेळ कोबीचे जे फोडी आहेत त्या थोड्या मोठ्या असल्या तर चालेल, पण बटाट्याचे जे फोडी आहेत त्या छोट्याच असायला पाहिजे, कारण जो फ्लावर आहे तो बऱ्यापैकी लवकर शिजतो. आता इथे मी एका बाजूला हा फ्लावर शिजत ठेवला आहे. तर फ्लावर आणि बटाटा घेतला तर बुडेल एवढं पाणी टाकलं, वरून थोडं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे थोडंसं उकळून घ्यायचं. साधारण एक सत्तर ते ऐंशी टक्के ही भाजी म्हणजे फ्लावर आणि बटाटे शिजतील इतपत हे शिजवून घ्यायचं. एका बाजूला मी इथे कांदा भाजून घेते. दोन मोठ्या आकाराचे कांदे होते, ते छान उभे चिरून घेतले आणि तेल टाकून ते भाजून घेतले. कांदा भाजून झाला त्यातच मी हे डेसिकेटेड कोकोनट साधारण दोन चमचे भरेल एवढं होतं, हे सुद्धा भाजून घेते. हे नसेल तर आपण आपलं सुकं खोबरं वापरू शकतो, माझ्याकडे हे शिल्लक होतं म्हणून मी वापरते. आता खोबरं आणि कांदा चांगला भाजून झाल्यानंतर हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. सुरुवातीला तर हे आपल्याला आधी थंड करून घ्यायचं आहे. तवा गरमच आहे, गॅस बंद आहे. तव्यावरतीच मी दोन चमचे तीळ टाकून घेतले. तवा गरम असल्यामुळे हे तीळसुद्धा अगदी पटपट भाजले जातात. हे तीळ छान चटचट उडायला लागले की लगेचच आपल्याला हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. सगळे जिन्नस आपल्याला आधी व्यवस्थित थंड करून घ्यायचे.
आता हे सगळं थंड होतंय तोपर्यंत इकडे आपला कोबी आणि बटाटासुद्धा छान व्यवस्थित शिजलेला आहे. साधारण ऐंशी टक्के एवढा आपण हा शिजवून घेतला आहे. अजून पुन्हा भाजी जशी उकळेल तसा हा थोडासा शिजेल, तर त्यामुळे थोडा किंचित असा कच्चा ठेवायचा. हे पहा, मिक्सरच्या भांड्यात आपण घेतले होते कांदा, खोबरं, भाजून घेतलेले तीळ आणि त्यातच आता पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि दोन चमचे मी इथे फरसाण टाकून घेतलं आहे. फरसाण टाकल्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट जी आहे ती अगदी अप्रतिम लागते आणि दुसरं म्हणजे भाजीची जी ग्रेव्ही आहे ती अगदी घट्ट अशी होईल. तुम्ही जरूर ट्राय करून पहा. अशा मसाल्याच्या भाजीमध्ये थोडंसं फरसाणसुद्धा ॲड करायचं, त्यामुळे भाजी तर घट्ट होते, शिवाय तिची चवसुद्धा छान लागते. आता हे वाटून झालेलं आहे. आता इथे मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा खाण्याचं तेल घेतलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर यात हा मसाला टाकून घेतला, जे आपण वाटण आप बनवून घेतलं होतं ना ते टाकलं. आणि आता मध्यम गॅसवरती हे जे वाटण आहे ते आपल्याला तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे पहा, फरसाण टाकल्यामुळे एकच फक्त ड्रॉबॅक असतो, तो म्हणजे स्टीलच्या कढईमध्ये जर आपण ही भाजी बनवत असू तर कढईला हे वाटण लागण्याची शक्यता असते, तर त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे सतत ढवळत असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे हे वाटण चांगलं भाजून झालं, परतून झालं आणि याला तेल सुटायला लागलं की ह्याच्यात आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे. सगळ्यात आधी तर मी इथे दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. यासोबतच तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा ॲड करू शकतात. आता हे मसाले ह्या तेलामध्ये आणि वाटणामध्ये चांगले परतून घेऊ. हे पहा, वाटणात मसाले चांगले परतून घेतले, छान तेल सुटलं. त्यानंतर आपण जो शिजवून घेतलेला फुलकोबी आणि बटाटा होता तो ह्याच्यात टाकायचा आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता हे सगळं छान एकजीव झालं की त्यानंतर ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. गरम पाण्याचाच वापर करायचा, कारण आपण इथे ऑलरेडी बटाटा आणि फ्लावर जो आहे तो शिजवून घेतलेला आहे, तर त्यामुळे गार पाणी वापरू नका, नाहीतर ते पाणी गरम होईल तोपर्यंत ह्या भाजीची चव खराब होईल. आता गरम पाणी टाकल्यानंतर हे सगळं चांगलं ढवळून घ्यायचं. पाणी आपण आपल्या अंदाजाने टाकू शकतो, आपल्याला किती रस्सा आणि किती पातळ किंवा घट्ट भाजी हवी आहे त्या अंदाजाने. आता याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यानंतर मध्यम गॅसवरती ही भाजी छान दोन तीन उकळी येईल इथपर्यंत उकळून घ्यायची आणि शिवाय बटाटा आणि फ्लावरसुद्धा पूर्ण व्यवस्थित शिजेल इथपर्यंत ही भाजी उकळून घ्यायची. हे पहा, पाच सात मिनटं भाजी मध्यम गॅसवरती छान उकळून घेतली. त्यानंतर इथे ही फ्लावर बटाट्याची अगदी छान घट्ट अशी मसालेदार भाजी तयार झाली. तर मग हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.